काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
आज दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आज मतदान संपन्न होत आहे आणि या 37वा लोकसभा मतदारसंघ असल्याकारणानं आज आपण जर पाहिलं तर 2 दिवसामध्ये आपल्याला जे पावसाचं वातावरण पाहायला मिळालं, पाऊस झालेला पाहायला मिळाला आणि त्याच्यामध्ये उष्णतेची लाट ही कमी झालेली पाहायला मिळाली. तशाच प्रकारे एक लोकांच्या मनामध्ये देखील आपण सकाळीच मतदान केलं पाहिजे असा एक वेगळा उत्साह आपल्याला ह्या मतदानाच्या निमित्तानं आज पाहायला मिळत आहे. त्यामुळे सकाळी 7 ते संध्याकाळी 6ची जी वेळ आहे मतदानाची, 11 तासाची, त्याच्यामध्ये अगदी 6:30 6:45ला लोकांनी मतदानाकरता रांगा लावल्या आणि पहिलं मतदान मी करणार त्या मतपेटीवरती अशी एक वेगळी जनभावना, देशाला मतदान करायचं या कारणानं आज आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि म्हणून आज या सगळ्या मतदानाच्या प्रक्रियेमध्ये एक चांगल्या मोठा मताधिक्य आपल्याला घडलेलं संध्याकाळपर्यंत 6 वाजेपर्यंत आकडेवारी ही पाहायला मिळत.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.